आता आपण एक 15-20 मिनटं हे असंच ठेवूया, म्हणजे मसाले याच्यात सगळे. पिऊन बघितलं, एक नंबर. दोघं पण आले बस.
नाही.
फायनली आम्ही आता निघालोय आपले पोल रवायला. हे बघा,
बोल दाखवा.
पंप आपला संगतीनं असावं एखादा.
घेऊ का पंप?
घे की, कारण कसं आहे, वरपोडीनं वर जायचं आहे, त्यामुळे तर कुठं डाऊट आला तर लगेच आपली हवा मारायला.
हळू
हो माराय गावल ना, पंप घ्या.
घेऊ का पंप? तर पंप पण घेऊया, चला आपण.
हां, पंप घे संगतीनं आपला. वर करायचं वर, मी खाली दाबतोय की.
इकडं आम्ही सोडतो. हा.
सोडू नका, सोडू नका,
नाही नाही, तुम्ही ते बिंदास पैकी करा. पाक वर घ्या.
थोडा बसा. 2 टन हळूहळू चालली गाडी. बघूया वरपेवाडीच्या घाटात चढते का. टू व्हीलरवरच आहे, फोर व्हील टाकायची गरज लागते की नाही बघू. बाकी आपल्यासोबत आपले गँग आहेत रवी भाऊ आणि मागे आहेत अनिल भाऊ. मस्तपैकी वरती चिकन पार्टीचा आमचा बेत आहे. चिकन घेतलंय, भात घेतलाय, सगळं ओके मध्ये. आणि जे मागं आपण गाडीला जे आपल्या माझ्या त्या बाकड्यामध्ये कॅम्पिंगचं जे सेटअप लावला आहे त्याचा फर्स्ट टाइम आज वापरूच. चला जाऊया.
वर्पेवाडीच्या घाटामध्ये गाडी थांबवले आणि हवा भरायची होती बघा.
दाखवा.
15 भरा, 15 15 वाजता आता अजून दचकं मारल. थांबा थांबा थांबा, राहू द्या की. 15 करा, 15.
15 कर.
गाडी बघा मागं लावले, कारण की गाडी पूर्ण ना वायर पुरत नव्हती. आता 15 करूया. अगोदर गाडीतली हवा होती ना, आपल्या ट्रॉलीतली हवा होती ती 7 PSI, आता केली 15. त्याच्यामुळे गाडी जरा व्यवस्थित चालते. मागं बघा, तर मागचे दोन्ही टायर होते ना चेपटलेले. आणि होतंय का आता तर डांबरी, आता पुढं बघा पूर्ण offroad सुरू झाले. त्याच्यामध्ये इथं टायरला डॅमेज होऊ शकतं, त्यासाठी हवा भरली. आलोय आपल्या जागेवर.
अनिल, तू पोल टाकी दे, दाखवून दिल तसं. मी तो परत ठेवतो गाडी ते.
आत्ता सध्या काय करतोय, फक्त पोल ठेवून घेते. अनिल भाऊ पोल ठेवतो ते आणि मागणं रवी भाऊ खोदत खोदत येत होते. ते कसं असं तिरकं आहे असं इकडं. आणि बघा इथं टाका ते बघा, ते एक पॉईंट आहे. त्याच्यानंतर बघा इथं व्हाईट कलर दिसतंय, असं तिरकं आहे.
गावाला यायचं म्हणजे कामं बघा करायलाच लागतात. जिम कधी कामाला येणार आपली. हा हा एवढाच एक मी बायसेप कर्ल मारतो. साठी ना या जागेवर एक छोटासा झरा आहे, जो पानेरीचे जी लोक आहेत ना त्यांनी तयार केलेला. मग तयार केलेला नाही, हे जे वड्याचं पाणी आहे त्या ठिकाणी साचतो, एकदम प्युअर थंड असं पाणी. JCB ज्यावेळेस लावलं ना तर JCBवाल्यांनी त्या <laughs> झऱ्याचं पाणी पिलेलं, एवढं भयानक थंड होतं ना, 2 दिवस आजारी. तुम्हाला चालतंय ना थंड? काय काय होत नाही तुम्हाला?
आम्हाला काय नाही, आम्ही कायमच आहे.
<laughs> यांना हे असंच. त्या ठिकाणी आलं ना तर 2 स्रोत आहेत बघा तिकडे खाली, पण ते खालचं पाणी आहे ना जरा असं मला असं खराब वाटतंय, पण मे बी सेमच असेल. पण बघा हा स्रोत लक्षात ठेवा, इथं जर आला ना प्रॉपर असं थंड असं पाणी आहे. आता निघालोय वरती, आता कॅमेरा दिसतं की नाही काय माहिती. बघा तिथे एक पाण्याचं छोटं झर आहे. आता हे दोघं गेले तिकडं पोल रवायला, पण म्हणलं आपण पाणी जरा स्वयंपाकाचं बघूया. गाडी ॲक्च्युली खाली लावलेली, पण खालनं परत हे लोकं म्हणले की इथं मस्त अशी एक सावली आणि वारं पण नाही, तर वाऱ्यामध्ये आपला हा सेटअप पण रेडी होईल, म्हणजे तुम्हाला दाखवता येईल. रेडी तर झालाच, तुम्हाला दाखवता येईल. आता हे दोघं गेले तिकडं पोल रवायला. अजून एक झाड आहे तिकडं, ते बघू. जर इथलं इथं सावली जर गेली ना, इथं सावली नाही कारण की ऊन असं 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 इकडं फिरतं, त्यामुळे इथं आत्ताशी किती 10:45 वाजले, त्यामुळे चांगल्या पद्धतीने इथं ऊन असेल, म्हणजे सावली असेल. सॉरी, काय बोलते काय समजेना झालं. आता हे आपलं आहे झऱ्याचं पाणी. अरे ते स्लो व्हायला लागलं, काहीतरी नॉब खराब झालं वाटतं. मोठा जो गॅस होता ना, जो तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेला, तो अजून तसाच आहे, खराबच आहे, तो काय अजून नीट केलेलाच नाही. तर बघू आता, आज ॲक्च्युली करायचं होतं पण तुम्हाला माहिती आहे आपलं बिझी शेड्यूल आहे, टाईम नाही भेटत आपल्याला. हा एक छोटासा सिलेंडर राहिलेला आहे, याच्यात आहे थोडंसं, तुम्हाला हे वापरून घ्यावं. आता बघा वारं ह्या साईडने येते, त्यामुळं इथं वारं लागत नाही.
ते आपलं जे जाळी असते ना ती राहिली घरीच. भात होते तोपर्यंत आपण चिकन विकन सगळं धुवून घ्यावं. बाकी इथं पण आपला बघा एकदम व्यवस्थित कांदा विंदा कापून घेऊया चला तोपर्यंत. अगोदर काय व्हायचं, आपला जो टेबल होता ना बघा कॅम्पिंगचा टेबल, तो आपण यूज करायचो. पण त्या टेबलावर काय आपल्याला जास्त जमत नव्हतं, कारण की बसून करायला लागायचं सगळं, बसून कापून सगळं ते चेअर बीर सगळं त्याच्या. पण हे बरं आहे आपलं. हे बघ ते भात पण शिजतंय, एकदम स्ट्रॉंग पण आहे. दोन चायना लावला, तिकडे एक तिकडे एक. जेवढा पण कांदा आपल्याला पाहिजे तेवढा टाकून घ्यायचा. इन शॉर्ट आपल्याला मॅरिनेट करायचं आहे, समजलं का? हे टाकलं याच्यात. त्याच्यानंतर एक अर्धा लिंबू यात घ्यायचा पिळून. लिंबू महाग झाला बघा, 5 रुपयाला एवढूसा लिंबू. बिया पडल्या. म्हणजे हा आमच्या झाडाचा आहे मागचा, पण एवढूसा लिंबू बाजारात 5 रुपयाला भेटतो. उन्हाळ्यामध्ये लिंबूचे दर लय वाढतात. एक अर्धा लिंबू आणि अर्धा लिंबू आपल्या खायला होईल. त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकूया आपण चटणी, थोडीच टाकायची चटणी. त्याच्यानंतर ही घरातली चटणी, कांदा लसूण चटणी, ही वाईस टाकली. आणि त्याच्यानंतर टाकायचं तेल, थोडं आलं लसणाची पेस्ट. आणि इन शॉर्ट आपण मॅरिनेट करतो ना, जसं मी तुम्हाला सांगितलं मॅरिनेशन करायचं. आणि त्याच्यानंतर थोडा कांदा टाकायचा अर्धा, आणि चिकन मसाला टाकू, सुहाना सुहाना चिकन मसाला, हे पण थोडंच टाकायचं. नंतर ज्यावेळेस आपण आपलं हे बनल ना, चिकन बनल, थोडं शिजायला लागेल ना, त्यावेळेस नंतर बाकीचं सगळं टाक.
बघा पूर्ण पद्धतीने असं मॅरिनेट करून ठेवले. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही ह्याच्यामध्ये हळद राहिली तर मी म्हणले काहीतरी राहिलं, हळद टाकूया, म्हणजे याच्यातले जे कीटक असतील मरून जातील. हळद टाकूया जरा. त्याच्यानंतर गरम मसाला वगैरे आहेत ना ते मसाले नंतर टाकायचे. हे आता आपण एक 15-20 मिनटं हे असंच ठेवूया, म्हणजे मसाले याच्यात सगळे मुरतील. त्याच्यानंतर हे बाजूला काढायचं आणि नंतर ह्याच्यात बनवूया आपण चिकन. हे बघा भात झालाय खतरनाक, लय झाला भात. आता हे दोघं कसे खातात काय माहिती. शिजलाय, मीठ कमी आहे, झालंय. 2-3 मिनटं जरा ठेवतो, नंतर मग झालं. झालं काय माहिती आहे का, वरती गेलो त्यांना सांगायला 2 रोल चुकीचे रवलेत, एकाच्या साईडला गेले 3 फूट. आणि ते करता करता हे बघा रक्त दिसतंय का सगळं पायावर, बघा इथे. नाही शपथ, रानात कामं करायची म्हणजे बघा हे असं आहे. <laughs> असं काय झालं, काहीतरी घुसलं डायरेक्ट चपलाच्या डायरेक्ट आरपारच काटासारखं. थांबलंय रक्त, तर पण हळद लावूया. बघू झऱ्याच्या पाण्याचा रस्सा बघूया ह्यावेळेस कसा बनतोय. आता हे काय आपण काय धुवत नाही, कारण त्याच्यातच आपल्याला बनवायचं आहे सगळं. लाईटर कुठे, पहिलं टाकूया तेल. आपण कांदा जो हे केला तो टाकायचा. मस्तपैकी कांदा परतून झालाय. आता त्यात आपण डायरेक्ट टाकूया चिकन.
खतरनाक वास येतो, खतरनाक. पाणी टाकलं तर कसं जरा फास्ट वाफलं, थोडं पाणी सुटायला पाहिजे चिकनला. हे बघा शिजलंय चिकन लेग पीस. आम्ही काय जास्त झणझणीत नाही बनवला, कारण की मला पण जास्त तिखट आवडत नाही आणि ते दोघं आहेत त्यांना पण जास्त तिखट आवडत नाही. तर झालं बऱ्यापैकी झालं. आता ह्याच्यात वरती आपलं हे पाणी, आपलं झऱ्याचं पाणी. हे बघा झालं चिकन मस्त आहे की पिऊन बघितलं, एक नंबर. दोघं पण आलेत बसलेत, 4 पोर राहिलेत. आता ह्यातलं पाणी पण संपलं, मला पाणी घेऊन यावं तर 4 पोरटून परत वरती येऊन जेवावं.
तिथं आड्यातच नाही काढ मनावर.
आम्हाला लागेल ते आम्ही घेतलंय आपलं.
अतुल भाऊ कुठे ठेवलं?
पुढं पुढं त्या तुम्ही हे ठेवलेत ना
काय
पुढं बघा की त्या पोत्यांच्या इथं. हे बघा सगळं घेतलंय, भात पण सगळं संपलाय.
एक कर मीठ टाकत नाही.
मीठ ज्याला लागते त्याने भातात मीठ नाही, कमी टाकलंय
म्हणून तर मोठं मीठ लागेल तसं घ्या. नाही हां
हे कर मला मटण मार.
जरा तुमच्या हाताने.
नाही नाही
अहो घ्या की आता, तिकडे तुम्ही बसलाय तिकडे लांब कोसावर. झालंय का?
आता खावा आपल्याला बस.
अहो घ्या की,
तर का जे माणूस खाल तेवढंच मासा नाही घ्यावा, मात्र करायचं नाही कधी.
चांगलं झालंय. पाण्याला टेस्ट आहे वाटतं ना.
हा मग
आता हे जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
जाऊ दे, यातलं मीठ यातलं घ्या की मीठ ताटावर घ्या तुमच्या. तर मस्त असं जेवण झालं आमचं आणि आम्ही आता निघालो एक घरी. बाकी ट्रॉली बघा इथं आम्ही खाली लावलेली. तर त्याचा पुढचा भाग आपण आता करूया कंटिन्यू, कारण की जाताना आपण भरपूर अशी मजा करत जाणार आहे. फणसं तोडणार आहे, परत तोरणं खाणार आहे. हे लोक म्हणतात ते डोंबलाचं पण झाडांना माहिती आहे, तर बघूया. करवंद पण इथं पिकलेत, तर ती पण बघूया. पुढचा व्हिडिओ बघा फक्त.